कवडास ते श्री क्षेत्र टाकेश्वर पायी दिंडी सोहळा, सामाजिक समता दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा सोहळा टाकेश्वरी ज्याचे लागतील पाय टलतील अपाय सर्व काही असा रिद्धिनाथ बाबांचा महिमा आहे. आणि रिद्धिनाथ बाबांच्या पुण्यतिथीनिमित्ताने आपण सर्व भाविकांनी या पायी दिंडीला उपस्थित राहावे व ठीक एक वाजता शेनवा नाके येथे रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या पंचकृषीमधून तालुक्यातून सर्व सामाजिक, शैक्षणिक, वारकरी सर्वांनी या रिंगण सोहळ्याचा आनंद घ्यावा अशी मी आपल्याला कवडास गावाच्या वतीने व पंचकृषीच्या वतीने मी सर्वांना एक विनंती करतो. आणि टाकेश्वर महिमा रिद्धिनाथ बाबांचा या महिमाच्या संदर्भात सर्वांनी सहकार्य करावं अशी आपणा सर्वांना विनंती करतो आणि मी कार्यक्रमाचं आपल्याला आयोजन करतो.